आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
डीकेटीई येथील प्रथम वर्ष इंजिनिअरिंग विभागातील ऋतुजा ढवळे, साक्षी देशमुख, अथर्व धंदले, वैभव दातार, गणेश नलवडे, विराज कदम, अजय देसाई व महावीर डागा या विद्यार्थ्यांनी डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये प्राध्यापक उत्कर्ष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर व पर्यावरणास हातभार लावण्याच्या उद्देशाने रिकाम्या पडलेल्या प्लास्टिक बॉटलपासून दणकट स्टूल घरगुती उपयोगासाठी तयार केलाय. डीकेटीईचे विद्यार्थी नेहमी समाजोपयोगी उपक्रमावर संशोधन करत असतात. रिकामा प्लास्टिक बॉटलपासून स्टूल तयार केलाय. प्लास्टिक बॉटल या कचऱ्यात किंवा रस्त्याशेजारी, नदीकाठी अनेक ठिकाणी आपल्याला प्लास्टिक बॉटलचा ढीग दिसतात. त्यामुळे सदर प्लास्टिक बॉटल या पर्यावरणास हानिकारक आहेत. या प्लास्टिक बॉटलपासून नवीन काहीतरी करण्याची संकल्पना डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना सुचली व त्यांनी सदर प्लास्टिक बॉटलचा वापर करून घरगुती टिकाऊ असा स्टूल तयार केलाय. या स्टूलमध्ये जवळजवळ चाळीस बॉटल वापरले असून त्या बॉटलमध्ये पेपरची रद्दी, वस्त्रोद्योगातील वेस्टेज, कॅरीबॅग, दुधाच्या रिकाम्या पिशव्या, चॉकलेटचे व कुरकुरे यांचे कवर असे अनेक पर्यावरणाचा समतोल बिघडवणारे घटक यांचा वापर या बॉटलमध्ये करण्यात आलेला आहे. असे चाळीस बॉटल एकत्रित करून त्यावर दोन थर लावले असून आणि संपूर्ण बॉटल्स या तारेने घट्ट बांधण्यात आलेले आहेत. तसेच चारी बाजूनी लाकडी काठीचा सपोर्ट दिलेला आहे. तसेच स्टूलच्या टॉपला बसण्यासाठी स्पंजचा कुशन तयार केलेला आहे, त्यामुळे त्यावर सहज बसता येते. त्यावर ऐंशी ते शंभर किलो वजन सहज पेलते. तसेच हा स्टूल उचलण्यास व हाताळण्यास हलका असून याचे वजन तीन किलोपर्यंत आहे. त्यामुळे इकडून तिकडे ने आण करण्यास सहज सोपे जाऊ शकते. तसेच हा स्टूल सर्वसामान्यांना परवडेल अशा दोनशे ते दोनशे वीस रुपयाच्या किमतीत तयार झालेला आहे. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव doctor Sapna Awade, trustee doctor A B Saundattikar यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या प्रभारी संचालिका प्राध्यापक doctor L S Admute, day director doctor प्राध्यापक यू जे पाटील, विभाग प्रमुख डॉक्टर ए के पाटील, आयडिया लॅबचे प्राध्यापक डॉक्टर व्ही डी शिंदे शिंदे सुयोग राय जावहद व प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही.